ಅಂಬಜೈ ನಮ ಪಾರ್ವತಿ ಶಿವ ಹರ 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 ಮಹಾದೇವ. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. महात्मा बसवेश्वर महाराज. संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की जय. वागर्थ विव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगत पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून या पुण्यनगरी खडकेश्वर भगवान या भगवंतांच्या पावन सानिध्यामध्ये प्रतिवर्ष मुक्रंबाद या सर्व भाविक भक्तांकडून तन मन धन सेवा या ठिकाणी होत असलेले एक परंपरा जोपासलेले आहे. जवळजवळ 24 वर्षापासून निरंतर अखंड सेवामध्ये ते तत्पर आहेत आणि फार सुंदर एक दोन वाक्य त्यांनी शिवराजजी फार सुंदर बोलले. ते कन्नडमध्ये होतं बोललेले शब्द. ಹಲವು ಮಾತೇನು ನೀನೊಲಿದು ಪಾದವ ನಿಟ್ಟ ನೆಲವೇ ಸುಕ್ಷೇತ್ರ ಜಲವೇ ಪಾವನ तीर्थ सुलभ श्री गुरुवे कृपेयागु. म्हणजे शिवभक्तांच्या पदस्पर्शामुळं आम्ही धन्य झालो म्हणायचं एक उद्गार या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेले आहे. आनंदाचा गोष्ट. तेवढंच नाही, या पुण्यभूमीवरती ज्या भक्तांच्या पदस्पर्शाने जीव जंतू सुद्धा या ठिकाणी मुक्ती पावतात, अशा भक्तांच्या भावना बाळगणारे मुक्रंबाद या सर्व भाविक भक्तिपूर्वक सेवा या ठिकाणी करत आहेत. आणि बघा, आमच्या पदयात्रा तर चालू आहे आणि दर दिवस कुठं कुठं काय घडतं आणि कुठं कुठं आम्ही काय बोलतो, संपूर्ण टोटल घरात बसून ऐकणारे, घरात बसून बघणारे भक्त या ठिकाणी आम्हाला आढळतात. बघा, पहिल्या दिवशी आम्ही प्रवचन केलेले या ठिकाणी आपला पत्रकार तुम्हाला व्यक्त करून दाखवलं. तर बघा, अनेक व्यक्ती अनेक प्रकारच्या प्रेम बाळगणारे आहे. कोणी व्यक्तीला प्रेम करणार आहे, कोणी वस्तूला प्रेम करणार आहे, कोणी लेकराला प्रेम करणार आहे, कोणी बायकोला प्रेम करणार आहेत, कोणी नवऱ्याला प्रेम करणार आहे, कोणी मित्रत्वाला प्रेम करणारे आहेत. परंतु आपल्या सोबत येणारे सर्व भाविक भक्त मन्मथ माऊलीला प्रेम करणारे आहेत. या प्रेमाच्या पोटी आपल्या बिलकुल थकवा येत नाही. कितीतरी तुमचा निष्ठा असेल तर काही भक्त भिजलेत पावसामध्ये, अर्धा पुढे आल्यानंतर त्यांना काय झालं नाही, परंतु पाठीमागे असलेले सगळं भिजून वल्ल वल्ल दिसलं. आंघोळ कसं काय केलं म्हणलो मी त्याला, आंघोळ केलं नाही पण आंघोळ झाले म्हणले ते. तर ऊन ना पाऊस, आता कडक असा ऊन पडला. आता मुक्रमाबाद आल्याबरोबर चरा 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 ऊन लागत होतं. पहिला पाऊस, नंतर ऊन, परंतु ना ऊन ना पाऊस तिकडं लक्ष न लावता आमच्या संपूर्ण टोटल लक्ष माऊलीच्या प्रती आहे. ज्यावेळी आमच्या लक्ष त्यांच्या प्रती असतो, आता आता त्यांनी बोलले, आमच्या लक्ष त्यांच्या प्रती असल्यानंतर त्यांनी संपूर्ण तुमच्या टोटल लक्ष त्यांनी तुमच्या करणार. लक्षात आलं का? तुमच्या व्यवहाराकडे लक्ष लागणार, तुमच्या लेकराकडे लक्ष ठेवणार, संपूर्ण टोटल लक्ष त्यांच्याकडे, लक्ष लावा शिवप्रती. म्हणून अशा प्रकारचा सुंदर लक्ष लावून निरंतर ध्यास करून, कारण आता बरेचसे भजन मंडळ त्यांना वाटत होतं आम्ही थोडं भजन करावं, वेळाच्या अभावी या ठिकाणी त्यांना मी वेळ देऊ शकलेले नाही. कितीतरी सुंदर तेवढा लांबून थकून आलं तरी सुद्धा या ठिकाणी उडी मारून उडी मारून अजून पाऊल खेळलेत. म्हणजे सांडोणे आळस लाज अभिमान, करावे भजन प्रेमानंद. बिलकुल आळस आपल्या या भक्तांना नाही. तर तुमच्या थकवा दूर करण्याकरता काही औषध उपचार सुद्धा त्या ठिकाणी काही भक्तांनी तुमच्या सेवेमध्ये तत्पर आहे. ज्यावेळी आमच्या त्या ठिकाणी मुक्काम पडेल त्या ठिकाणी कोणाकोणाला त्रास होत असेल तर थोडा गोळीचा सहारा, टॅबलेटचा सहारा घ्या आणि विश्रांती आपण घेऊ शकता. तर विस्तारपूर्वक प्रवचन करायचं असलं तर बघा, वाटामध्ये ज्या वेळेला आम्हाला उद्देश न होता आम्हाला प्रवचन करायचं, त्यावेळे आपला मोबाईल बी न होते, त्यावेळी आपल्याजवळ माईक बी न होते. तर त्यावेळेला त्यांनी म्हटले, आप्पा आप्पा असं असं अस्तव्यस्त झालेले तर कसं करू म्हणून मी निवांत बसलो होतो.
तर कॉर्नरमध्ये, करडखेल कॉर्नरमध्ये, तर त्या ठिकाणी गरमागरम भज्जी होते, अजून पोह बी होते का? पोह बी होते, दही बी होते. तर बघायला सुद्धा मला वेळ भेटला नाही, खायला तर जाऊ दे. आता तिकडे बाजूला बसले तेव्हा घम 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 वास येत होते. मी म्हटलं या वासमध्ये कशाला बसविला, तरी सुद्धा त्या ठिकाणी आम्ही बसून राहिलो. तर त्या ठिकाणी रात्री एक अघटित घटना म्हणजे त्या गावातील बायलेकी केदार कुंटाला दिले होते, कल्पना म्हणणारे. तर अचानक त्यांनी देह सोडल्यामुळं कावळगावला आलेत काही भक्त. गुरुमाऊली असं असं घटना घडलेली, आम्ही तर संपूर्ण तयारी केलो होतो, परंतु कसं करायचं आम्हाला काही सुधरत नाही. त्यावेळी आम्ही म्हटलं, मरणवे महानवमी, वीरशैव लिंगायतांना मरणवे हा महानवमी. बघा, लौकिक जीवन करत असलेले व्यक्ती कोणी पतीचा आधीन आहे, कोणी पत्नीचा आधीन आहे, कोणी लेकराचा आधीन आहे, कोणी पैसाचा आधीन आहे. लक्षात आलं का? कोणी कोणाचा आधीन नाही. परंतु एक दिवस आपल्या जीवनात असा घटना घडतो, आम्ही गेल्यानंतर आम्ही काय म्हणणार आहे? आम्ही शरीर सोडल्यानंतर कोणी लिंगैक्य म्हणणार आहे, कोणी शिवाधीन म्हणणार आहे. पहिला कोणाकोणाच्या अधीन होते, आता शरीर सोडल्यानंतर कोणाच्या अधीन? शिवाधीन झालेले आहेत. मग शिवाधीन झाल्यानंतर तकलीफ व्हायला पाहिजे की खुशी वाटायला पाहिजे? तकलीफ होते आम्हाला. का तकलीफ होते? शिवाधीन झाल्यामुळं आम्हाला तकलीफ नाही, आम्हाला सोडून, आमचा काम सोडून ते गेले म्हणून आम्हाला तकलीफ आहे. अजून अट्टा कट्टा होते, आता महाराज म्हातारी झाले समजा, काय काम नाही, आता मनामध्ये काय राहते? गेलेले बरं होतं, गेलेले बरं होतं. म्हणून त्यावेळेला त्याला शिवाधीन करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. जोपर्यंत मजबूत आहे, ताकद आहे, आमच्या हाताखाली व्यवस्थित काम करत राहते, डेली 5-6 हजार रुपये कमाई करतो, अशा व्यक्तीला आम्ही सोडायला तयार नाही, आमच्या अधीन करून घेण्यासाठी प्रयत्न करतो. त्याकरता हे शरीर नाशवंत शरीर, मी म्हटलं आता हे शरीर त्यांनी सोडले, परंतु आत्मा शिवाधीन झालेले आहेत. म्हणून तुम्हाला दुःख मानायचं गरज नाही. परंतु गावातील बायलेकी म्हटल्यानंतर ज्यावेळी दुसऱ्या गावाला दिले, परंतु कुठं दिलं तरी सुद्धा काय, हा कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा, कधी जातात काही सांगता येत नाही. परंतु तुम्ही त्या कल्पनाच्या नावाने प्रसादाचा व्यवस्था तुम्ही करू शकता, काही काळजी करू नका असं म्हटल्यानंतर फार सुंदर सेवा त्या ठिकाणी केलेली आहे. तर अण्णा बसवण्णांच्या काळामध्ये अनेक शरण संत महात्मा लोक चर्चा केलीत. किती दिवस झाला तरी सुद्धा आपल्याला देह सोडावंच लागते. ज्यावेळी आपण देह सोडण्याचा पूर्वी ಎಲ್ಲರೂ ಕೇಳಕತ್ತೀರಿಲ್ಲ, ಎಲ್ಲರೂ ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ರಿ ಅಪ್ಪರೇ, ನಮಗ ಮರಾಠಿದಾಗ ಹೇಳಬೇಡ್ರಿ ಅಂತ ಅಮ್ಮ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು. ನಮ್ಮ ವಲ್ಲೆಪುರದ ಮಾತಾಜಿ ಎಷ್ಟು ವಯಸ್ಸಾಗ್ಯದ ಆಕಿಂದ ಪಾಪ, 70 ವಯಸ್ಸು ಇರಬೇಕು, ಓಡದೆ ಓಡಗತ್ತಾಳ, ಓಡದೆ ಓಡ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ. ನಾಂದ ಗಾಡಿದ ಕೂಡಮ್ಮ, ಇಷ್ಟು ತಕ್ಲೀಫ್ ಮಾಡ್ಕೋಬೇಡ. ಇಲ್ರಿ ಅಪ್ಪರೇ, ನೀವು ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡದ್ರಿ ನಂದೆಲ್ಲ ಥಕ್ವ ಹೋಗ್ತದ ಅಂತಂದಳ. ನಂದೆಲ್ಲ ತಕ್ಲೀಫ್ ಹೊಂಟು ಹೋಗ್ತದ, ಕನ್ನಡದಾಗ ತಾವು ಮಾತಾಡಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಅಷ್ಟು ಭಕ್ತಿ ಭಾವದಿಂದ ಭಗವಂತನ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡ್ತಾ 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 ಏನು ನಾವು ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಬರುವಾಗ ನಮ್ಮ ವಯಸ್ಸಿನ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಏನ್ರಿ, ನೀವೇನು ಚಿಕ್ಕವರಿದ್ರಿ ಸಣ್ಣವರಿದ್ರಿ, ಆವಾಗ ನಿಮ್ಮ ಕಾಲುಗಳು ಕಾಲಿನ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಇರಲಿಲ್ಲ, ಕೈ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಇರಲಿಲ್ಲ, ಕಣ್ಣಿನ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಇರಲಿಲ್ಲ, ಕಿವಿ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಇರಲಿಲ್ಲ, ಹಲ್ಲಿನ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಇರಲಿಲ್ಲ. ಯಾವಾಗ ಹಲ್ಲು ಅಳಿಗಾಡ್ತದಲ್ಲ ಅವಾಗ ಹಲ್ಲಿಂದ ನೆನಪು ಬರ್ತದ, ದೇವ್ರನ್ನು ನಮಗೆ ಹಲ್ಲು ಕೊಟ್ಟಿದ್ದಲ್ಲಪ್ಪ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು. ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ಹಲ್ಲಿಂದ ನೆನಪು ಬರಂಗಿಲ್ಲ. ಕಿವಿ ನೋಯ್ಲಿಕ್ಕತ್ತಾಗ ಕಿವಿದು ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಬರ್ತದ. ಕಣ್ಣು ನೋಯ್ತು ಅಂತಂದ್ರೆ ಕಣ್ಣಿನ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಬರ್ತದ. ಕಣ್ಣು ಕಾಣಿಸಲ್ ಹೋಯ್ತು ಅಂತಂದ್ರೆ ಅವಾಗ ಕಣ್ಣಿನ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಕೊಡ್ತೀವಿ. ಹಂಗ ವಯಸ್ಸಾದಂಗ ಆದಂಗ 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 ಕಣ್ಣು, ಕಿವಿ, ಕಾಲು ಒಂದು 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 ಕಮ್ಜೋರ್ ಆಕೋಂತ ಹೋಗ್ತವ. ಆಮ್ಯಾಲ ನಾವು ಸ್ವತಃ ಕಮ್ಜೋರಾಗಿ ನಾವೇನ್ ಬಿಡ್ತೀವಿ, ದೇವ್ರೇ ಜಲ್ದಿ ಎತ್ಕೊಂಡು ಹೋಗಪ್ಪ, ನನಗೆ ಇಡಬೇಡ ಅಂತ ಅವಾಗ ದೇವ್ರಿಗೆ ಕೇಳ್ಕೊಂತೀವಿ. ಅಂದ್ರೆ ಇದ್ರ ಏನ್ ಅರ್ಥಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಕಾಲುಗಳ ಮಜಬೂತವ, ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ಪದಯಾತ್ರೆ ಮಾಡಬೇಕು. ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಕಣ್ಣುಗಳು ಮಜಬೂತವ ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ಕಣ್ಣಿನಿಂದ ನಾವು ಕಣ್ಣು ತುಂಬ ನೋಡಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಬಸವಣ್ಣವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ, ಕಂಗಳು ತುಂಬಿದ ಬಳಿಕ ನೋಡಲಿಲ್ಲ, ಕಿವಿಗಳು ತುಂಬಿದ ಬಳಿಕ ಕೇಳಲಿಲ್ಲ, ಕೈಗಳು ತುಂಬಿದ ಬಳಿಕ ಪೂಜಿಸಲಿಲ್ಲ, ಮನಸ್ಸು ತುಂಬಿದ ಬಳಿಕ ನೆನೆಯಲಿಲ್ಲ. बघा किती छान बोलले ते कन्नडमध्ये. जोपर्यंत पाय मजबूत आहे तोपर्यंत पदयात्रा करा. पाय गेल्यानंतर आम्ही बी गेलो तर बरं होतो तर म्हणून म्हातारपणामध्ये पाय पदयात्रा करतो म्हटलं तर जमते का? कोण उचलून येईल तुम्हाला? उचलून गाडीवर ठेवावं लागेल तुम्हाला. लक्षात आलं का? म्हणून किती भाग्यशाली आहे, जोपर्यंत तुमचं पाऊल मजबूत असताना तुम्ही पदयात्रा करत आहात म्हटलं तर पुढच्या जन्मामध्ये जबरदस्त शरीर तुम्हाला भगवंत देईल. पाय दिला तरी सुद्धा तो पदयात्रा केला नाही म्हटलं तर कोंबडं होऊन जन्माला व्हाय, कारण त्याला हातच नाही. पूजा केला नाही म्हणून हात दिला नाही. जो व्यक्ती पूजा करत नाही त्याला हात देव देत नाही. लक्षात आलं का? म्हणून ज्याला पाय नाही माशा होऊन जन्माला लावावं लागते, पोहत राहावं लागते, पाणीचं बाहेर येता येत नाही. त्याकरता तुम्हाला डोळा दिले, कान दिले, पाय दिले, सगळ्या गोष्टी. आता बघा इथे येऊन किती सुंदर डोळ्यांना बघू लागले की नाही. बरेचसे लोकांना अजून चष्मा बी नाही. हा, कमी लोकांना चष्मा आहे. ठळक तुम्हाला चष्मा लावून सुद्धा का दिसतो, परंतु डोळा भरून या ठिकाणी देवाला पाहू लागलात, दिंडीला पाहू लागलात, शोभायात्रा पाहू लागलात. हा सुखा सोहळा ऐसा पाहून या डोळा, सुखा सोहळा सुखाचा, असा सुखाचा सोहळा आपण पाहायला पाहिजे. नाहीतर इंस्टाग्राम मध्ये घेऊन बसू नये. लक्षात आलं का? व्हॉट्सअप बघ, युट्यूब मध्ये बघ, हा अश्लील चित्र पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्या कधीही कल्याण तुमच्या डोळ्याचं होत नाही. आपल्या कल्याण करून घ्यायचं असलं तर ऐसा पाहून या डोळा, सुखा सोहळा सुखाचा, असं म्हणून संतांनी सांगितले. त्याप्रमाणे वेळाच्या अभावी कितीही बोललं तरी सुद्धा आपल्याला कमी वाटतं, तरी सुद्धा इथून आपल्याला निघाल्याबरोबर प्रसाद तर भरपूर भरपूर भरून भरून या ठिकाणी ठेवलेले आहे. गोंधळ न करता सगळं माता मंडळी पूर्वी बसा, जागा शिल्लक असेल तर नंतर पुरुष मंडळी तुम्ही बसू शकता, बाहेर बी बसलं तरी बी चालेल. तर अशा प्रकारचा सेवा करणारे सर्व कार्यकर्त्यांना गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद यावर्षी पूर्ण टोटल या भागामध्ये पाणी येऊन संपूर्ण वाहून गेले. आता ज्या ठिकाणी आपल्याला चहा पाजविले त्या ठिकाणी त्यांनी म्हटलं, अप्पा आम्हाला आम्ही रात्री झोपलो होतो, एकदम पाणी आल्यामुळं आम्हाला काही सुधारला नाही. 10 म्हैस होते, त्या म्हैसीला आम्ही सोडायला सुद्धा वेळ भेटला नाही. आमचा जीव वाचविण्यासाठी आम्ही निघून गेलो, परंतु 10 म्हैस गाय सगळं जागावरच तिथं मृत्यू पावले. तर एवढा भयानक दृश्य या ठिकाणी आम्ही पाहिलो तप्पा असं म्हणून ते सांगत होते. म्हणून या एरियामध्ये आपल्याकडं तर अर्धा वाहून गेलेत, अर्धा थोडा टिकून आहे, परंतु या ठिकाणी भरपूर नुकसान आम्ही टीव्हीमध्ये बी पाहिलं, व्हॉट्सअपमध्ये बी पाहिलं होतं. तर हे कोणतं तरी जवळ गाव आहे ते, यावरच होईल सांग, हसनाळ नावाचं हसनाळ, हसणं म्हणजे साप, हसनाळ म्हणजे स्वच्छ होऊन गेले, पुरा धुवून गेल्यासारखं असं काम त्या ठिकाणी घडलेले आहे. तर सांत्वन देण्याचा शक्ती माऊली त्यांना कृपा करावं आणि एवढ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आनंदपूर्वक मारी तारी चित्ती आहे ते करावे, आम्ही जीवाभावे शरण आलो. आणि किती संकट दिलं तरी सुद्धा आम्ही सेवा सोडणार नाही, हे भावना बाळगणारे मुक्रमाबाद वासियांना गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद निरंतर असो एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि अडीअडचणीस्तव आमच्या दिंडीचे अध्यक्ष लक्ष्मणरावजी पाटील, अजून काही व्यक्ती असेल तर त्यांना भेटून तुमच्या अडीअडचणी तुम्ही सांगून घेऊ शकता. इथून गेल्याबरोबर हळणीला प्रसादाचा व्यवस्था आहे, फराळाचा व्यवस्था आहे, चहाचा व्यवस्था आहे. आणि पुढे गेल्यानंतर रावणकोळ त्या ठिकाणी रावीला बी अजून फराळाचा व्यवस्था आहे, हळणीला व्यवस्था आहे, रावीला व्यवस्था आहे. तदनंतर पुढे प्रकाशनगर, शिवप्रकाश नगरला आपला वास्तव्य आहे. तर एवढा सावधान बाळगून घ्या. आणि रोड छोटा असल्यामुळं वाहनाला थोडा व्यवस्था करून देते. वाहनवाल्याला वाटते आम्ही खाली जाऊ नये, तुम्हाला वाटते आम्ही खाली जाऊ नये, आता तुमचं वरून जावं का, अवघड होऊन जाते. त्याकरता लाईट गेले, त्याकरता रोडसाठी म्हणजे रोड सोडून थोडं खालून तुम्ही चलत जा, कारण वजनाचं वाहन असतात, खाली घेतल्यानंतर त्यांना अवघड होते ड्रायव्हर लोकांना. आज अर्धा पाऊण तास त्या ठिकाणी आपल्या गोजागावमध्ये जाम झाले होते. नंतर मी फोन करून सांगितलं, ते कोणी किती गडबडमध्ये असतात, काय असतात, त्या बसमध्ये जाणारे लवकर पोहोचवायचं, कोणाला कोणाला काय घाई असते, त्यांना लवकरात लवकर वाट करून द्या म्हटल्यानंतर त्यांना वाट करून दिले. तर सर्वांच्या भला होण्यासाठी आम्ही निघालो, फक्त आमचा भलासाठी आम्ही निघालेले नाही, सगळ्यांचा भला, सर्वांचं कल्याण, सर्वांचा मंगल होण्यासाठी आम्ही निघालो. आणि हे भावना बाळगलं तर तुमचं कल्याण होते, नाही तर होणार नाही.
एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. व तसेच आपले इथं पहिले सुरुवातील जे त्यांच्या सत्कार केले आमचे दाबका, दाबका ना, हा, थोडं उभा टाका तुम्ही. हे थोडं पुढे या ना, थोडे थोडं बघू दे. कोणी तुम्हाला पूर्वी बोललो, कोणी बायकोला प्रेम करणारे, कोणी लेकराला प्रेम करणारे, कोणी पैसाला प्रेम करणारे, कोणी पैसाला शेताला प्रेम करणारे, कोणी गाडीला प्रेम करणारे, कोणी मित्राला प्रेम करणारे. हे माणूस तसं नाही, फक्त महादेवाला प्रेम करणारा माणूस आहे. संपूर्ण टोटल असलेले रक्कम महादेवाचा मंदिर बांधकामासाठी त्यांनी पूर्ण खर्च करू लागले. संसारासाठी त्यांचा खर्च त्या ठिकाणी नाही. तर डबल सत्कार त्यांच्या या ठिकाणी करतो या. आणि त्या डोंगरावरती मला घेऊन गेले होते. तर सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीचं कृपा आशीर्वाद त्यांनी प्राप्त करून घेतलं. मग गुरुमाऊली गेल्यानंतर मी अधुरा झालो, आमचा सहारा कोणी नाही म्हणून असा खंत व्यक्त करत होते. आणि नंतर तमलूरला पौर्णिमेला अमाशेला, पौर्णिमेला अमाशेला बरेचसे चक्कर त्यांनी घेतलं. नंतर फक्त 5 मिनिटासाठी माझा या जाग्यावर तुम्ही पाऊल ठेवून जावा आप्पा, मला सहारा कोणी नाही म्हणून म्हटलं. तर ज्यावेळी देवाचा सहारा तुम्ही घेऊ लागलात म्हटलं तर तुमचा सहारा आम्ही बी घेतो म्हणून त्या ठिकाणी मी जाऊन आलो त्या डोंगरावरती. त्या डोंगरामध्ये एक भव्य वास्तू उभा त्या ठिकाणी करू लागले, मंदिर सुद्धा उभा करू लागलेले आहेत. तर गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद त्यांना असो. संत शिरोमणी मन्मथस्वामी महाराज की.
या ठिकाणी आरती होणार आहे, तरी कृपया कोणी जागेवरती उठू नये, जागेवरतीच बसून राहावं. यानंतर रावीच्या नंतर पुढं हळणीला गेल्यावर आपाच्या आशीर्वादानं व संत शिरोमणी मन्मथ माऊलीच्या कृपा आशीर्वादानं आम्हाला आपणा सर्वांना चहा फराळ करण्याची संधी या ठिकाणी मागील 10 ते 15 वर्षापासून लाभलेली आहे. तरी आपण सर्वांनी हळणीला जुना बसस्टँड येथे आमचा फराळ आणि चहाचा स्वीकारावा व आम्हाला कृतज्ञ करावे असं आपणा चरणी विनंती करतो. आरती होणार आहे, तरी कृपया कोणी उठू नये. या आपा.
आरती शिवराजा मन्मथस्वामी महाराजा, वेदांताचे सार, वेदांताचे सार, मुख्य पेरिले बीज, आरती शिवराजा. समाधी महास्थळे सर्पव्याघ्रांची जाळी, निरवैर श्वाप देहो, निरवैर श्वाप देहो, समदृष्टीने न्याहाळी. ओम आरती शिवराजा. शिवा भक्ती लोप झाले, विश्व शिवमाया केले. ग्रंथ हा परम रहस्य, ग्रंथ हा परम रहस्य, गुह्य प्रगट केले. ओम आरती शिवराजा. अभंगी निरूपण अनुभवियले ज्ञान, आनंद शिवदासा, आनंद शिवदासा, सर्व शुभ कल्याण. ओम आरती शिवराजा, आरती शिवराजा, मन्मस्वामी महाराजा. वेदांताचे सार, वेदांताचे सार, मुख्य पेरिले बीज. ओम आरती शिवराजा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहार सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हर ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवः.